काय करतीये?
मी तुला पाणी लावलं.
पाणी लावलं का बरं?
आज तुला लागलंय ना.
मला लागलोय म्हणून तू मला पाणी लावलं?
हां.
आणि मी मगाशी मारलं ना तुला?
हां.
सॉरी.
It's okay.
आणि तुझी आई ख- आगाऊ आहे ना?
नाही.
हो, तुझी आई आगाऊ आहे म्हणून तु आणि तू किती गुड गर्ल आहे आणि तरी तुझी आई तुला मारती ना?
आ?
मी मारती ना तुला सारखी? मी आगाव, कोण आगाऊ आहे?
तू. मग मी तुला मारीन.
आगाऊ आहे ना तुझी आई, मारती तुला आहे ना?
मी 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 ते मी ते मी त्याला मारीन, ते ह्याला तुला मारीन.
सॉरी, मी तुला मारलं, सॉरी. बरं, नको मारू मला, पण मी मी आगाऊ आहे ना, मग मी तुला मारलं आहे की नाही? मी आगाऊ?
ना.
मग मा माझं बाळ शहाणं आहे.
तू बी शाणी, मी बी शाणी, सगळी शाणी.
अगं माझं जेवण, अगं माझे चिचे बाबू.
ते मोठ्यानी दादा.
नाही, तसं तसं नाही म्हणायचं. तू शहाणी आणि मी शहाणी एवढंच म्हणायचं. Okay, I love you.
ते शाणे नाही ते.
I love you.
ते शाणे नाही.
But I love you.
आणि.